मंडळी, पुणे महानगरपालिकेच्या 2026च्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील विद्येचं माहेरघर असलेल्या या शहरात पुन्हा एकदा कमळ जोमानं फुलायला लागलाय. 165 जागांच्या या लढतीत भाजपने तब्बल 119 जागांचा आकडा पार करत आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांनी एकत्र येऊनही त्यांना केवळ 30 जागांवर समाधान मानावं लागलं. तर काँग्रेसने 15 जागांवर आपलं अस्तित्व टिकून ठेवलं. मात्र ठाकरे गटाची गाडी एका जागेवर थांबली. त्याचबरोबर शिंदे गट तसेच मनसेला या निवडणुकीत भोपाळी फोडता आला नाही. या भाजपच्या प्रचंड विजयानंतर आता पुण्याच्या गल्लीबोळापासून ते मंत्रालयापर्यंत एकच चर्चा रंगली, ती म्हणजे पुण्याचा नवा महापौर कोण होणार. भाजपनं मिळवलेल्या या एक हाती विजयानंतर शहराच्या पहिल्या नागरिक पदासाठी पक्षातील अनेक दिग्गज नेत्यांची नावं चर्चेत आली असून पुण्याचा नेमका महापौर कोण होणार, ते या पदासाठी दावेदार काय आहेत, ही 5 नावं चर्चेचं कारण का ठरतायत हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari. मंडळी, 2026 पुणे महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये अजित पवारांनी आपली काय ताकद पणाला लावली होती हे आपण जाणून होतोच. त्यावरूनच आपल्याला कळून येत आहे की ही निवडणूक फक्त नगरसेवक निवडून द्यायची प्रक्रिया राहिली नव्हती, तर ती भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही गटांसाठी अस्तित्वाची झुंज बनली होती. या निवडणुकीचं वारं सुरुवातीपासूनच सत्ताधारी भाजपच्या बाजूने वाहत असल्याचं चित्र दिसत होतं, परंतु त्याला तोडीस तोड पुण्याचे पालकमंत्री अजितदादांनी त्यांची सगळी सूत्र डावात लावली होती. त्यामुळे मतदानाच्या 2 दिवस आधी इलेक्शनचं सगळं वारं हे पवारांच्या ताफ्यात गेलेलं दिसलं. मात्र निकाल काही वेगळाच लागला. पुणे महानगरपालिकेत भाजपने एक हाती जागा मिळवल्या. त्यानंतर या निवडून आलेल्या जागांच्या ताकदीवर पुण्याचा महापौर कोण होणार यावर चर्चा सुरू झाल्या. हा सत्ता स्थापनेच्या मुद्द्यावर कुठला आगामी चेहरा समोर येतोय याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलंय. त्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव येतंय समोर ते म्हणजे Dheeraj Ghate यांचं. Dheeraj Ghate हे पुण्यातलं सध्याच्या आघाडीचं वजनदार नेतृत्व असून भाजपचे शहराध्यक्ष म्हणून या निवडणुकीची सगळी सूत्र घाटे यांच्या खांद्यावर होती. पर्वती आणि नवी पेठ भागातून प्रचंड मतांनी निवडून येत त्यांनी आपली ताकद पुन्हा एकदा सिद्ध केली. विशेष म्हणजे Dheeraj Ghate हे देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या कोर टीम मधील अत्यंत विश्वासू सदस्य मानले जातात. लोकमान्य नगरचा पुनर्विकास आणि महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या घरांचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी त्यांनी घेतलेला पुढाकार हा त्यांच्या महापौर पदासाठी सकारात्मक मुद्दा ठरू शकतो. त्यासोबतच घाटे हे ब्राह्मण चेहरा असून त्यांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात ABVP पासून झाली आहे. त्यात ते RSS संघाचे सदस्य असून पक्षनिष्ठेचं बक्षीस म्हणून घाटे यांना महापौर पदाची माळ घातली जाईल अशी दाट शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवण्यात येते आहे. घाटे यांच्यासोबतच महापौर पदासाठी Ganesh Bidkar यांचं नावही तितक्याच प्रबळपणे घेतलं जात आहे. कसबा मतदारसंघातील प्रतिष्ठेच्या लढतीत त्यांनी ज्या पद्धतीने विजय मिळवला त्यावरून त्यांच्या राजकीय ताकदीची चर्चा सगळीकडे सुरू आहे. बिडकर यांनी स्थायी समिती आणि सभागृह नेता अशी दोन्ही पदं सांभाळली असून महापालिकेच्या आर्थिक कामकाजाचा त्यांना दांडगा अनुभव आहे. तसेच पुण्याच्या तिजोरीवर पकड असलेला आणि प्रशासकीय कामात आणि इतर प्रकल्पात चतुरस्त्र असलेला नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. त्यांच्या समर्थकांनी तर निकालापूर्वीच त्यांची भावी महापौर म्हणून पोस्टर लावून वातावरण निर्मिती केली होती. त्यामुळे त्यांचं नाव देखील महापौर पदासाठी वरचढ ठरू शकतं. यासोबतच अनुभवाचा विचार केल्यास Shrinath Bhimale यांचं नाव सुद्धा महापौर पदाच्या चर्चेचं कारण ठरत आहे. Shrinath Bhimale यांनी सभागृह नेते म्हणून यापूर्वी महापालिकेत केलेली कामगिरी आणि दक्षिण पुण्याच्या विकासात म्हणजेच बिबवेवाडी भागात केलेले रस्ते आणि उद्यानांची कामं यामुळे ते या भागात आणि पुण्यात लोकप्रिय आहेत. भीमाले फडणवीस यांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जातात. सोबतच सभागृह नेता म्हणून त्यांचा तगडा अनुभव असून या शहराचा विकास आराखडा अंमलात आणण्यासाठी त्यांचा प्रदीर्घ अनुभव शहराला फायदेशीर ठरू शकतो. यापूर्वी ते पर्वती विधानसभेसाठी इंटरेस्टेड होते, परंतु पक्षानं त्यांना तिकीट नाकारलं आणि महानगरपालिकेवर लक्ष ठेवायला सांगितलं होतं. पक्षानं सांगितल्याप्रमाणे ते थांबले आणि याच कर्तृत्वामुळे महापौर पद म्हणून त्यांना बक्षीस मिळणार का याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागून आहे. त्याचबरोबर ओबीसी सर्वसाधारण आरक्षण पडलं तर भीमाले यांना महापौर पदाची संधी मिळू शकते असा एक सूर पक्षात सुरू आहे. त्यानंतरचं नाव चर्चेत येतंय ते म्हणजे भाजपाच्या महिला नेतृत्व Mansi Deshpande यांचं. यावेळेस भाजपने मंडळी महिला नेतृत्वाला संधी देण्याचं ठरवलं आहे. त्याचं कारण म्हणजे महिला आरक्षण हे केवळ आरक्षणापुरते मर्यादित न राहता महिलांच्या हाती सुद्धा महापालिकेची धुरा असावी ही वरिष्ठांच्या मतांची हालचाल आहे. पक्षाच्या संघटन बांधणीमध्ये देशपांडे यांनी मोठं योगदान दिलंय. या अगोदर त्या 3 वेळा नगरसेविका म्हणून स्थायी समितीचा देखील त्यांना अनुभव आहे. त्याचबरोबर देशपांडे या ब्राह्मण समाजाचा चेहरा असून आमदार माधुरी मिसाळ यांच्या त्या भावजय आहेत. एक सुशिक्षित, अभ्यासून, आक्रमक वक्तृत्व असलेला चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. महिला मतदारांमध्ये त्यांची असलेली पकड आणि प्रभागातील नागरी सुविधांबाबतची कामं त्यांना या स्पर्धेत महत्वाचं स्थान मिळवून देऊ शकते. या सगळ्यांच्या नावांच्या यादीत एक डार्क हॉर्स म्हणून नाव समोर येत आहे, ते म्हणजे राजेंद्र आबा शिळीमकर यांचं. Rajendra Shilimkar हे जनमनातले कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. कोविड महामारीच्या काळात आणि त्यानंतर पुण्यात आलेल्या पूरस्थितीत त्यांनी ज्या प्रकारे नागरिकांना मदत केली त्याचेच पडसाद हे मतदानात उमटले आहेत. त्यांच्या प्रभागांमध्ये 20 रुपयात जेवण सारख्या समाज उपयोगी उपक्रमांमुळे त्यांची इमेज एक जनसेवक म्हणून तयार झाली आहे. शिळीमकर हे सुद्धा आतापर्यंत 3 वेळा नगरसेवक असून याच दरम्यान त्यांनी स्थायी समिती सदस्य असो वा सभागृहातील इतर लहान मोठी कामं असो, ही सगळी कामं त्यांनी अनुभवली आहेत. त्यामुळे महापौर पदासाठी त्यांचं नाव देखील चर्चेचा विषय ठरतोय. त्याचबरोबर सर्वसामान्यांशी जोडलेला महापौर असा संदेश देण्यासाठी भाजप पक्ष शिळीमकर यांच्या नावाचा विचार करू शकतो. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात भाजपने बाजी मारली खरी, परंतु या पुढची विकास कामांची वाटचाल ही बघण्याजोगी ठरणार आहे. आणि निवडणुकीच्या आधी दिलेली आश्वासनं ही सार्थ करण्याची त्यांची वेळ असून ती निर्णय घेण्याची ताकद कुठल्या नगरसेवक उमेदवाराच्या मनगटात आहे हे आपल्याला बघावं लागणार आहे. या नेत्यांच्या नावांची महापौर पदाची ही रेस सुरू असून यातलं कोणतं नाव पक्षश्रेष्ठी निवडतील हा एक सत्तेचा चेहरा ठरू शकतो. त्यानंतरचा विषय म्हणजे पुणे मेट्रोचा विस्तार, शहराची वाहतूक कोंडी, मुळामुठा नदीचा सुधार प्रकल्प आणि 24 तास समान पाणी पुरवठा योजना हे महत्वाचे प्रश्न आगामी काळात सोडवायचे आहेत. त्यामुळे या पाचही नावांपैकी जो कोणी महापौर होईल त्याच्या समोर या मोठ्या प्रकल्पांना गती देण्याचं आव्हान असणार आहे. भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाचा कल सध्या तरी अशा व्यक्तीकडे जो प्रशासनावर पकड ठेवू शकेल आणि आगामी विधानसभा निवडणुकीतही पक्षाची ही लाट कायम राखण्यास मदत करेल. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसात पुण्याच्या ऐतिहासिक लाल महालाच्या शेजारच्या महापालिका भवनात कोणाचा राज्याभिषेक होतो याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहील. या सगळ्या नावांमधून पुण्याचा महापौर कोण होईल, तो महापौर पुण्याची धुरा योग्य पद्धतीने सांभाळेल का? तुमचं मत काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.